नमस्कार. अनेकांना महाराष्ट्राच्या प्रशासकीय सेवेत जायचं असतं, मोठं स्वप्न असतं हे, आणि या स्वप्नापर्यंत पोचण्याचा एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे M P S C परीक्षा. पण ही परीक्षा नक्की आहे तरी काय? चला, आज आपण हेच कोडं सोप्या भाषेत उलगडूया. तिची रचना कशी असते, प्रकार कोणते आणि हो, यशस्वी होण्यासाठी नक्की काय लागतं, सगळं काही पाहूया. ओके, तर सगळ्यात आधी अगदी मुळापासून सुरुवात करू. प्रश्न आहे, M P S C म्हणजे नेमकं काय? बघा, हे नाव आपण खूप ऐकतो, पण या नावामागे जी एक मोठी यंत्रणा आहे, ज्या संधी आहेत, त्याबद्दल बऱ्याचदा गोंधळ असतो. तर चला, सगळ्यात आधी हाच गोंधळ दूर करूया. तर M P S C म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग. ही काही साधीसुधी संस्था नाहीये, ही एक घटनात्मक संस्था आहे. आणि तिचं मुख्य काम काय? तर महाराष्ट्र शासनासाठी जे क्लास वन आणि क्लास टू ऑफिसर लागतात ना, त्यांची निवड करणं. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर राज्याच्या प्रशासनाचा जो बॅकबोन असतो, जो कणा असतो, तो निवडण्याचं महत्त्वाचं काम हा आयोग करतो. आणि ही परीक्षा म्हणजे फक्त एक नोकरी नाहीये हे लक्षात घ्या. या परीक्षेतून उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, पी एस I अशी पदं मिळतात. म्हणजे विचार करा, ही अशी पदं आहेत ज्यांच्याकडे थेट महाराष्ट्राचं भविष्य घडवण्याचं सामर्थ्य आहे. त्यामुळे हे फक्त एक पद नाही, तर खूप मोठी जबाबदारी आहे. चला तर मग आज आपण काय काय पाहणार आहोत त्याची एक छोटीशी झलक घेऊया. आधी एम पी एस सीची ओळख करून घेऊ, मग त्याच्या परीक्षांचे वेगवेगळे प्रकार बघू. त्यातल्या त्यात कंबाईंड एक्झाम म्हणजेच संयुक्त परीक्षेबद्दल जरा जास्त बोलूया. त्यानंतर पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेचे टप्पे कसे असतात ते समजून घेऊ आणि सगळ्यात शेवटी यशाची गुरुकिल्ली काय आहे यावरही नजर टाकू. ओके, तर पहिला थांबा आहे परीक्षेचे प्रकार. M P S C म्हणजे फक्त एकच परीक्षा नाही बरं का. लोकसेवेत जाण्यासाठी इथे अनेक वेगवेगळे मार्ग आहेत. चला बघूया ते मार्ग कोणते आहेत. मुख्यतः M P S C तीन प्रकारच्या परीक्षा घेतं. एक आहे राज्यसेवा परीक्षा, ही अगदी टॉपच्या पदांसाठी असते. दुसरी आहे संयुक्त परीक्षा किंवा कंबाईंड एक्झाम, ही बऱ्याच लोकप्रिय पदांसाठी एक कॉमन गेटवे आहे. आणि तिसरी म्हणजे विभागीय परीक्षा, ज्या खास टेक्निकल क्षेत्रांसाठी असतात. राज्यसेवा परीक्षेबद्दल बोलायचं झालं तर ही एम पी एस सीची सगळ्यात प्रतिष्ठेची परीक्षा समजली जाते, कारण यातून थेट उपजिल्हाधिकारी, डी वाय एस पी, तहसीलदार अशी मोठी पदं मिळतात. आणि हो, या परीक्षेचे तीन टप्पे असतात: पूर्व, मुख्य आणि मुलाखत. आता येऊया दुसऱ्या आणि खूप महत्त्वाच्या प्रकाराकडे, संयुक्त परीक्षा. P S I, S T I, A S O ही सगळी नावं ऐकली असतीलच. तर यांसारख्या ग्रुप बी आणि ग्रुप सी पदांसाठी ही परीक्षा प्रचंड लोकप्रिय आहे आणि म्हणूनच आज आपण याच परीक्षेची रचना जरा खोलात जाऊन समजून घेणार आहोत. आणि तिसरा प्रकार तो म्हणजे विभागीय परीक्षा. नावाप्रमाणेच या परीक्षा इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर किंवा फॉरेस्ट सर्व्हिसेस अशा विशिष्ट टेक्निकल आणि प्रोफेशनल क्षेत्रांमधल्या पदांसाठी असतात.
ठीक आहे, तर आता आपण फोकस करूया त्या परीक्षेवर जी हजारो उमेदवारांची पहिली पसंती असते, संयुक्त परीक्षा. या परीक्षेची रचना आहे ना, ती खरं तर खूप सोपी आहे, समजून घ्या. इथे सगळ्या पदांसाठी एकच कॉमन प्रिलिम्स म्हणजे पूर्वपरीक्षा होते. एकदा का ही परीक्षा पास झालात की मग प्रत्येक पदासाठी, म्हणजे पी एस आयसाठी वेगळी, एस टी आयसाठी वेगळी, ए एस ओसाठी वेगळी, अशा स्वतंत्र मुख्य परीक्षा द्याव्या लागतात. सोपं आहे की नाही? चला, आता बोलूया त्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या अडथळ्याबद्दल, पूर्वपरीक्षा. हिला आपण एक प्रकारची फिल्टर एक्झाम म्हणू शकतो, कारण लाखो अर्जदारांमधून काही मोजक्या हजार लोकांना मुख्य परीक्षेसाठी निवडण्याचं काम ही परीक्षा करते. आणि वेळ? या परीक्षेसाठी वेळ मिळतो फक्त एक तास. हो, फक्त एक तास. आणि याच एका तासात वेगाची आणि अचूकतेची खरी परीक्षा होते. आता बघा, या पूर्व परीक्षेचं गणित एकदम सरळ आहे. एक तास, शंभर प्रश्न आणि शंभर गुण. विषय कोणते? तर जनरल स्टडीज, करंट अफेअर्स आणि इंटेलिजन्स टेस्ट म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. याचा अर्थ काय होतो? अरे बापरे, एका प्रश्नासाठी एक मिनिटसुद्धा मिळत नाहीये. इथे एक गोष्ट अगदी डोक्यात फिट करून घ्या. पूर्वपरीक्षेचे मार्क फायनल मेरिट लिस्टमध्ये पकडले जात नाहीत. नाही, ही परीक्षा फक्त एक क्वालिफाईंग राऊंड आहे, मुख्य परीक्षेपर्यंत पोचण्याची एक पायरी, बस. प्रिलिम्सचा टप्पा पार झाला की मग येतो खरा फायनल मॅच, मुख्य परीक्षा. अंतिम निवड आणि कोणतं पद मिळणार हे सगळं काही शंभर टक्के याच परीक्षेच्या मार्कांवर अवलंबून असतं. मुख्य परीक्षेमध्ये दोन पेपर असतात आणि गंमत म्हणजे दोन्ही पेपर भाषेवर आहेत. पेपर वन असतो मराठीचा आणि पेपर टू इंग्रजीचा. दोन्ही पेपर ऑब्जेक्टिव्ह टाईपचे असतात आणि प्रत्येकी शंभर मार्कांसाठी. यावरून एक गोष्ट तर नक्कीच कळते की प्रशासकीय कामामध्ये भाषेवर प्रभुत्व असणं, संवाद साधता येणं किती महत्त्वाचं मानलं जातं. तर मग प्रिलिम्स आणि मेन्स यामधला फरक एकदम स्पष्ट आहे, नाही का? प्रिलिम्स ही फक्त एक क्वालिफाईंग टेस्ट आहे, एक एंट्री पास, तर मेन्स हीच रँक आणि पोस्ट ठरवते. प्रिलिम्सचा अभ्यास जरा वरवरचा, पसरट असतो, तर मेन्सचा अभ्यास खूप खोल आणि फोकस्ड असतो. बरं, आत्तापर्यंत आपण परीक्षेची सगळी रचना पाहिली, पण फक्त रचना माहिती असून भागत नाही, बरोबर? या परीक्षेत यशस्वी होण्यासाठी नक्की काय लागतं? चला, आता जरा यशाच्या गुरुकिल्लीबद्दल बोलूया. तीन गोष्टी आहेत ज्या विसरून चालणार नाहीत. पहिली, निगेटिव्ह मार्किंग, म्हणजे चुकीच्या उत्तरासाठी मार्क कापले जातात, त्यामुळे जपून. दुसरी, सिलेबस प्रचंड मोठा आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची, या अवाढव्य सिलेबसला पार करण्यासाठी एक पक्की स्ट्रॅटेजी बनवणं हे ऑप्शनल नाहीये, ते गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्याच्यावर एक गोष्ट आहे, ती म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी.
रोज थोडा पण न चुकता केलेला अभ्यासच यशापर्यंत घेऊन जातो. हीच हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. तर मग जाता जाता हा एक विचार पक्का लक्षात ठेवूया. M P S C परीक्षा अवघड नाहीये, ती फक्त योग्य पद्धतीची आणि सातत्याची अपेक्षा करते. त्यामुळे जर योग्य स्ट्रॅटेजी आणि सातत्य असेल, तर प्रशासकीय सेवेत जाण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होऊ शकतं. नक्की.